Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरामध्ये सामर्थ्य श्रमिक संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या भविष्यासाठी काम करणाऱ्या सामर्थ्य सर्व श्रमिक या संघटनेची स्थापना झालेली आहे. संस्थापक अध्यक्ष माझ्याकडे घनश्याम कणसे जोडले आहेत. घनश्यामजी, महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना काम करतायत. आपण ह्या संघटनेच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळेल. काय वाटतंय, आज या ठिकाणी आपण ओपनिंग केलेलं आहे, या ठिकाणी आयनॉक्स सिनेमामध्ये आलेले आहेत, अनेक तरुणांचा प्रश्न प्रलंबित आहे, अशा वेळेला आपली संघटना कशा प्रकारे काम करेल?
अ, सर्वप्रथम मी अ, या ठिकाणी सन्माननीय आमचे पक्षप्रमुख अ, एकनाथजी शिंदेसाहेब, अ, शिवसेना खासदार नरेशजी म्हस्के साहेब, अ, श्रीकांत शिंदे साहेब असतील, रवींद्र फाटक साहेब असतील, अ, संजय मोरे साहेब असतील आणि आज अ, ज्यांच्या माध्यमातून इथं ओपनिंग झालेली आहे, ज्यांच्या पाठबळ होतं, ज्यांचं मदत झाली, आम्हाला पूर्ण सहकार्य झालं, असे अशोकजी वैती साहेब, माजी महापौर, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो मी. आज एक अ, या आयनॉक्स थिएटरमधील सर्वच कर्मचाऱ्यांनी आज आमच्या युनियनला पाठिंबा दिला आहे व प्रवेश केलेला आहे. इथून पुढे ह्या कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही याच्या आधी सोडायचा प्रयत्न केलेला आणि नेहमीच आम्ही यांच्या संपर्कात असायचो, पण आज यांनी जाहीरपणे आपल्या संघटनेत प्रवेश केला आहे. मी या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे पण स्वागत करतो.
किती सर्व या आयनॉक्समध्ये कर्मचारी आहेत, किती कर्मचारी काम करतात, ह्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न कशा प्रकारे मार्गी लागेल आणि काय वाटतंय की आता आपण नव्याने ही सर्व्हिस सुरुवात केलेली आहे, त्यामुळं इथल्या कामगारांना नवीन बळ मिळेल?
नक्कीच ही सामर्थ्य श्रमिक संघटना अ, याची उत्पत्ती ही भूमिपुत्र कामगारांना, आपल्या मराठी कामगारांना, महाराष्ट्रीयन पोरांना न्याय देण्यासाठी ही संघटना आम्ही तयार केलेली आहे. आज तिसरं वर्ष संघटनेचं. अ, तुमच्या माहितीत सांगतो, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, भिवंडी असेल, येथील बरेचशा इंडस्ट्रीज, बरेचसे थिएटर्स यांनी आज अ, आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आज आमची सदस्य संख्या एक सातशे सातशे साडेसातशेच्या वरती सदस्य झालेले आहेत सामर्थ्य युनियनचे आणि कंटिन्यू आम्ही काम करतोय. मल्टिप्लेक्समध्ये मा- मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये सर्वात मोठी युनियन म्हटलं तरी आमची आज ओळखली जाते. ठीक आहे, आम्हाला असं अ, सांगण्याचं तात्पर्य, आम्हाला अशी मोठी युनियन करायची नाही, फक्त जी काय आपली पोरं आहेत, जी काय मुलं कामं करतात त्यांना ह्या आणि ह्या ज्या काय कंपन्या आहेत ना, ह्या सगळ्या परप्रांतीय कंपन्या आहेत. एम पीच्या कंपन्या आहेत, यू पीच्या कंपन्या आहेत, काही दिल्लीवरून येतात. बरेचसे नियम अ, माहिती नसतात कामगारांना, अ, जास्त वेळ काम करून घेतात, त्यांचे काही पी एफचे इश्यू असतात, त्यांना ओव्हरटाईम दिला जात नाही, त्यांना गोलगोल थोडं फिरवतात, मिसगाईड करतात, काम करून घेतात.
ठीक आहे, तुम तुमचंही काम झालं पाहिजे, प- सिनेमा चालला पाहिजे, पिक्चर चालला पाहिजे, पण पोरांच्या मेहनतीचे पैसे पोरांना, मुलांना मिळाले पाहिजे, हा आमचा एक हे असतो. मग तशी कुठली तक्रार आमच्याकडे आली तर मग आपण त्याचा पाठपुरावा करतो, त्यातून त्यांची पूर्ण त्यांना न्याय मिळवून देतो. मग मॅनेजमेंट असेल, कंपन्या सगळे, किती मोठा ओनर असू द्या, कोणी शाणा असू द्या, त्याला आपण आपल्या पद्धतीत बरोबर रस्त्यावर आणतो आपण. हां.
खऱ्या अर्थानं इथला कर्मचारी इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण मात्र त्या कर्मचाऱ्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र सामर्थ्य श्रमिक संघटनेच्या माध्यमातून समाजाच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न किंवा कामगारांना न्यायासाठी सामर्थ्य श्रमिक संघटनेची स्थापना करण्यात आली. खऱ्या अर्थानं इथं कामगारांचा प्रश्न ऐरोली रस्त्यावर संघटना निर्माण होऊन पुन्हा नव्या जोमाने कामगारांना कुठंतरी सकारात्मक बळ मिळतं का हे बी पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन शमिका गद्रेसह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.